दोन हजार पंचवीस मध्ये घडल्या आयुष्यभर लक्षात राहतील अशा दहा महत्त्वाच्या घटना. दोन हजार पंचवीस हे वर्ष जागतिक आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक चढ उतारांनी भरलेलं आहे. दोन हजार पंचवीस वर्ष सरायला अवघे दोन दिवस उरलेत. वर्षभरात काही क्षणांनी डोळ्यात अश्रू आणले तर काही क्षणांनी भरभरून आनंद दिला, तर काही कौतुकास्पद घटना घडल्या. यामध्ये अनेक जागतिक आणि राष्ट्रीय घडामोडींचा समावेश आहे, ज्यामध्ये पहलगाम हल्ला, Operation Sindoor, भारताची अवकाश भरारी, महिला विश्वचषक विजेतेपद, nepal मधील जेनझी आंदोलन, हाँगकाँग इमारत दुर्घटना, हैदराबाद Air India विमान दुर्घटना, myanmar भूकंप, महाकुंभ, चेंगराचेंगरी आणि अमेरिकेचे tariff धोरण यासारख्या महत्त्वाच्या घटनांचा समावेश दोन हजार पंचवीस या वर्षात झालाय. त्यामुळे या वर्षाला एक वेगळी ओळख मिळाली. त्या महत्त्वाच्या घटनांचा थोडक्यात आढावा घेऊयात. पहलगाम हल्ला. भारत गेल्या चार दशकांपासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा सामना करतोय. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू आणि काश्मीरमधील लोकप्रिय पर्यटन स्थळ पहलगामवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देशाला हादरून टाकलं. या क्रूर घटनेत विविध राज्यातील सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. हा हल्ला केवळ मानवतेविरुद्ध नाही तर देशाच्या एकतेला आणि अंतर्गत सुरक्षेला गंभीर बाधा निर्माण करणारा ठरला. त्यामुळे ही घटना भारतीयांना दुःख देणारी ठरली. Operation Sindoor. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरून गेला. दहशतवाद्यांनी पर्यटकांच्या धर्मावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत निर्घृण हत्या केली, ज्यामध्ये सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याने संपूर्ण भारतात संतापाची लाट निर्माण झाली आणि दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची भावना जागृत झाली. त्या अनुषंगाने भारतीय सैन्य दलाने Operation Sindoor सुरू केलं. या लष्करी कारवाईत पाकिस्तानमधील नऊ प्रमुख दहशतवादी तळांना लक्ष्य करत ते नष्ट केलं. या कारवाईमुळे भारत पाकिस्तान संबंधांमध्ये तणाव पुन्हा शिगेला पोहोचला. विशेष म्हणजे Operation सिंदूरसाठी भारतीय दलांचे प्रतिनिधित्व दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांनी केलं. कर्नल सोफिया कुरेशी आर्मी आणि wing commander Vyomika Singh air force यांनी संयुक्त पत्रकार परिषदेतून जगाला या कारवाईची माहिती दिली. भारताची अवकाश भरारी. भारतीय हवाई दलाचे चाचणी वैमानिक शुभांशु शुक्ला ऑक्सिओम मिशन फोर चा भाग म्हणून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मांच्या उड्डाणानंतर चार दशकांनी अंतराळात प्रवास करणारे शुक्ला हे दुसरे भारतीय आहेत. शुक्ला यांनी अंतराळवीर म्हणून भारताच्या सामर्थ्याची ओळख जगाला करून दिली आहे. त्यामुळे हा क्षण भारतीयांसाठी कौतुकास्पद ठरलाय. महिला विश्वचषक विजेतेपद. भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिल्यांदाच विश्वचषक विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. कर्णधार हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात संघाने दोन नोव्हेंबर रोजी डी वाय पाटील स्टेडियमवर झालेल्या एका रोमहर्षक अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला हरवून ही ट्रॉफी जिंकली. भारतीय महिला संघाने विश्वचषक जिंकणं ही घटना भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे. nepal मधील जेनझी आंदोलन. nepal मधील जनरल झेड निषेध दोन हजार पंचवीस मधील सर्वात चर्चेत असलेल्या घटनांपैकी एक आहे.
सोशल मीडियावरील बंदीविरुद्धच्या निषेधाच्या रूपात सुरू झालेला निषेध लवकरच बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांशी जोडला गेला. निषेध घटनेला हिंसक वळायला लागलं आणि परिस्थिती nepal सरकारच्या हाताबाहेर गेली. यामुळं के पी ओली यांच्या सरकारला सत्तेवरून पायाउतार व्हावं लागलं. या आंदोलनामुळे जगभरात तरुणांच्या एकीची राजकीय शक्तीचा संदेश दिला. हाँगकाँग इमारत दुर्घटना. नोव्हेंबरमध्ये हाँगकाँग शहराला हादरून टाकणारी एक मोठी दुर्घटना घडली. वांग फुक कोर्ट नावाच्या एका कॉम्प्लेक्सला लागलेल्या भीषण आगीत एकशे एकोणसाठहून अधिक लोकांचा होरपळून मृत्यू झाला, तर शेकडो लोक जखमी झाले. अचानक लागलेल्या या आगीमुळं काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या घटनेचा संपूर्ण जगभरात शोक व्यक्त करण्यात आला. एअर इंडियाचं विमान अपघात. जूनमध्ये अहमदाबाद विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जाणारं एअर इंडियाचं फ्लाईट वन सेव्हन वन उड्डाणानंतर बत्तीस सेकंदात क्रॅश झालं. विमानातील बारा क्रू सदस्य आणि दोनशे तीस प्रवाशांपैकी केवळ एक प्रवासी वाचला. Boeing seven eight seven eight Dreamliner एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल ब्लॉकवर कोसळलं, ज्यामुळे जमिनीवर एकोणीस लोकांचा मृत्यू झाला आणि सदुसष्ट जण जखमी झाले. myanmar मधील भूकंप. myanmar मध्ये सात पॉईंट सात तीव्रतेच्या भूकंपामुळे आग्नेय आशियात पाच हजार चारशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. या अतितीव्रतेच्या भूकंपाने हजारो लोकांचे जीवन विस्कळीत झाले. या आपत्तीच्या काळात भारतानं तातडीने मदतीचा हात पुढे केला आणि ऑपरेशन ब्रह्मा ही बचाव व मदत मोहीम राबवली. भारतीय लष्कर, वायुसेना, नौदल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात आली. महाकुंभ चेंगराचेंगरी. prayagrajमध्ये झालेल्या कुंभमेळ्यात सहासष्ट कोटी लोकांनी स्नान केलं. एकोणतीस जानेवारीमध्ये मौनी अमावस्येच्या निमित्ताने महाकुंभात संगम किनाऱ्याजवळ चेंगराचेंगरी झाली. संगम रोज येथे स्नान करणाऱ्यांची मोठी गर्दी जमली आणि चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये ब्रह्मबेलाच्या प्रतीक्षेत असलेल्या सदतीस भाविकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर साठ पेक्षा अधिक लोक जखमी झाले. अमेरिकेचं tariff धोरण. अमेरिकेनं जागतिक व्यापारावर, विशेषतः भारतासारख्या देशांवर अनेक शुल्क लादले, ज्यात काही देशांच्या निवडक उत्पादनांवर दहा टक्के फ्लॅट ड्युटी आणि पंचवीस टक्के पर्यंत अतिरिक्त tariff लावण्यात आलाय, ज्यामुळे भारताच्या निर्यातीवर एकूण पन्नास टक्के पर्यंत ड्युटी लादली गेली. कापड, इलेक्ट्रॉनिक्स आणि कृषी उत्पादने यासारख्या क्षेत्रांवर परिणाम झाला आणि ट्रम्प प्रशासनाने वाढवलेल्या शुल्कांमुळे जागतिक व्यापारात तणाव निर्माण झाला. नवीन वर्षात अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा LS Marathi.